चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संदीपण्णा कसपटे यांचं उपोषण सुरू आहे. सर्वे नंबर 208, पेठ क्रमांक 3839 फाट्याजवळील वाकड कसपटे वस्ती हद्दीतील 28 एकर भूखंडातील काही जमीन पीएमआरडी बिल्डर्सच्या घशात घालण्याचं काम चाललेलं असून त्यासाठी ठिकाणी प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली आहे. हे लक्षात येताच हे काम बंद करण्यात आलंय. हा भूखंड आरक्षित असून पीएमआरडीच्या अधिपत्याखाली येतोय. मग येथे खाजगी बिल्डर काम काय करतात? यासाठी ते काम बंद करण्यात आलंय. जर हे काम असंच चालू ठेवलं तर आगामी काळामध्ये मोठं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कसपटे यांनी दिलाय.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक 26 काळेवाडी फाटा शेजारील जे काही भूखंड आहे मोकळा, तो भूखंड 38 आणि 39 नंबरच्या सर्वे नंबरचा आहे. जर या ठिकाणी पाहिलं तर झालेली मोठी वस्ती, अनेक लोकसंख्या वाढलेली आहे आणि या ठिकाणी हा भूखंड प्रशासन हे पीएमआरडीच्या माध्यमातून एका खाजगी विकसकाच्या घशात घालू पाहत आहे. तर हे काय प्रकार आहे? पीएमआरडीने काय केलेलं आहे आणि काय प्रकार आहे? आपण या भागाचे नगरसेवक संदीप अण्णा कसपटे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आपलं जे उपोषण चालू आहे कालपासून 2 दिवस झाले, तर हे उपोषण कशासाठी आहे, काय करतोय आपण आणि काय पीएमआरडीने काय तुम्हाला फसवलं असं वाटतंय?
नमस्कार. 1972 साली या परिसरातील कसपटे परिवार असेल, इतर परिवार असेल, या लोकांची जागा पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाने संपादित केली होती आणि त्यानंतर गेल्या काही वर्षांमध्ये हे प्राधिकरण पीएमआरडीमध्ये विलीन विलीन झाले आणि आम्ही वर्षानुवर्ष जवळजवळ 2015-16पासून मागणी करत आहोत. या ठिकाणी आज वाकडचा परिसर एवढा वाढलेला आहे, 2 ते 3 लाख लोकसंख्या जवळजवळ या परिसरात झालेली आहे. या ठिकाणी आम्हाला एक हक्काचं खेळाचं मैदान, आमच्या मुलांसाठी खेळण्यासाठी मैदान असावं, चांगलं एखादं गार्डन असावं. आज आमच्याबरोबर एवढे ज्येष्ठ नागरिक आहेत, ते ज्येष्ठ नागरिकांसाठी एक चांगलं सुसज्ज असं विरंगुळा केंद्र व्हावं यासाठी आम्ही वेळोवेळी पीएमआरडीकडे मागणी केली होती. यासाठी आमचे चिंचवड मतदारसंघाचे आमदार शंकरभाऊ जगताप यांनी आमच्या शिष्टमंडळासह पीएमआरडीचे आयुक्त श्री डॉक्टर योगेश मसे सर यांच्याबरोबर आम्ही मिटिंग देखील केली होती. 17 जानेवारीला आमची मिटिंग झाली होती. त्यावेळी मसे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की या 2 महिन्यात फेब्रुवारी मार्चमध्ये आम्ही तुम्हाला हे खेळाचं मैदान असेल, गार्डन असेल, विरंगुळा केंद्र असेल, ही सर्व जागा तुम्हाला आम्ही हस्तांतरित करू. परंतु इतक्या दिवस आम्ही पाठपुरावा करून देखील त्याचं काही पुढं त्याची काही गती प्राप्त झाली नाही. परंतु गेल्या 2-3 दिवसांपासून एक बिल्डरचे या ठिकाणी JCB आणि डंपरच्या सहाय्याने लेवलिंग करायचा प्रयत्न चालू होता. आणि ही गोष्ट आम्हाला कळल्यानंतर आम्ही मग त्या ठिकाणी जाऊन ते काम बंद पाडलं आणि एक अखेरचा पर्याय म्हणून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. जर या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढं उपोषण असेल, रस्ता रोको असेल, याचा मार्ग आम्ही वापरून मग पीएमआरडीच्या विरोधात कडक कारवाई करू.
तर नंबर 208 209 कसपटे वस्ती येथील PMRDचा जो घोटाळा आहे, तर आमचे माजी नगरसेवक संदीप अण्णा कसपटे यांनी वारंवार PMRDची पत्रव्यवहार केला होता आणि ही जागा येथील ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र बांधण्यासाठी तसेच उद्यान व खेळाच्या मैदानासाठी मागितली होती. तर त्यांनी जो पत्रव्यवहार केला, त्यांनी वारंवार पाठपुरावा केला, तर त्यांनी ते देण्याचं मान्य केलं होतं. पण आता गेल्या 2-3 दिवसापासून आम्ही पाहतो की अचानकपणे ते काम चालू झालेलं आहे. तर त्याच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि ही जागा आमच्या येथील नागरिकांसाठी, आम्हाला ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रासाठी मिळाली पाहिजे आणि या भागातील जी मुलं आहेत त्यांना खेळाचं मैदान असेल, उद्यान असेल, तर हे यासाठी आम्हाला मिळालेच पाहिजे. आज कालपासून संदीप अण्णा कसपटे आणि आमचे सर्व येथील ज्येष्ठ नागरिक आहेत, तर त्यांनी हे धरणे आंदोलन केलं आहे. तर आम्हाला जरी जागा नाही मिळाली तर इथून पुढे आम्ही उपोषण किंवा पुढील काय जे मार्ग आहेत ते आम्ही नक्की करू आणि ही जागा आम्हाला मिळालीच पाहिजे.
आत्ता आपण या उपोषणा स्थळामध्ये ज्येष्ठ नागरिक संघाचे महत्वाचे पदाधिकारी आणि ज्यांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना स्वतः अण्णांच्या समावेत त्यांनी जे काही निवेदन दिलं होतं ते त्याची माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, या ज्येष्ठ नागरिकांसाठी तुमची असणारी तळमळ आणि हा असणारा PMRDने केलेला भूखंडामधला काही घोटाळा, तुम्हाला काय वाटतं त्याविषयी?
खरं म्हणजे PMRDने हे करायला नको होतं, कारण का हा जो कसपटे वस्ती, विशाळनगर, पिंपळे निलख हा जो एरिया आहे त्या एरियामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी ग्राउंडच नाही. कुठे आमच्यासारख्या नातवांना खेळण्यासाठी कुठं मोठं ग्राउंड नाही. तर या ठिकाणी खेळाचं ग्राउंड व्हावं, चांगलं गार्डन व्हावं आणि गार्डनच्या बरोबर ज्येष्ठासाठी विरंगुळा केंद्र व्हावं ही आमची अपेक्षा आहे. आमचा जो ज्येष्ठ कसपटे वस्ती ज्येष्ठ नागरिक संघ आहे, 1000पेक्षा जास्त तिथे लोकसंख्या आहे आणि 1000 लोकांसाठी मोठं विरंगुळा केंद्र नाही. आम्ही स्वतः मुख्यमंत्री महोदयांना मागच्या 6 महिन्यापूर्वी निवेदन दिलं होतं, त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं की विरंगुळा केंद्र तुम्हाला विरंगुळा केंद्रासाठी जागा देऊ आणि त्या अपेक्षेनं आम्ही राहिलो. परंतु PMRDAनं हा जो घोटाळा केलेला आहे आणि आमचं संदीप अण्णांना या मार्फत याच्या थ्रू ज्येष्ठ नागरिक संघातर्फे संपूर्ण पाठिंबा आहे आणि ते उपोषणाला बसले तर आम्ही पण उपोषणाला बसू अशी आमची ग्वाही.
अण्णांबरोबर तुम्ही उपोषणास्थळी हजर आहात आणि जर समजा यापुढेही या पीएमआरडीने केलेला घोटाळा आणि हे जर काम असंच चालू राहिलं, आता सध्या तरी बंद परिस्थितीत आहे, पण असंच जर चालू राहिलं तर तुम्ही ज्येष्ठ नागरिक म्हणून आणि संघ म्हणून तुमची पुढची प्रतिक्रिया किंवा तुमची काय असेल कारवाई?
आमचा संपूर्ण ज्येष्ठ नागरिक संघ संदीप अण्णा, आरतीताई चौंडे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील आणि जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर राहू, त्यांच्याबरोबर उपोषणाला पण राहू, पण हा प्रश्न सुटेपर्यंत आम्ही निश्चितच त्यांच्याबरोबर राहणार.
या कसपटे वस्तीमध्ये ही जी रिकामी जागा आहे आणि त्याच्यावर जो काही डल्ला मारण्याचा प्रयत्न चालू आहे तो आम्हाला अजिबात पसंत नाही आहे. इथे आमच्या तिसरी पिढी आहे. आज इथे ज्या विद्यार्थ्यांना, ज्या मुलांना इथं आम्हाला मैदानं नाही आहेत खेळण्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांना लायब्ररी नाही आहेत. इथं काहीतरी चांगलं करायचं, इथलं एक चांगलं स्पेशल काहीतरी झालं पाहिजे, अशी आमची प्रचंड कळकळीची तुम्हाला विनंती आहे. आणि त्यासाठी आम्ही अण्णांसारख्या एकदम उत्कृष्ट व्यक्तिमत्वाला साथ देणार आहोत आणि ती साथ आमची शेवटपर्यंत राहणार आहे. त्यांना कोणताही त्रास झाला होणार नाही याचीही आम्ही दक्षता घेणार आहे. आणि सर्व आमदार, खासदार सगळे तुम्ही लोकांनी, मंत्र्यांनी पण सांगितलं, हे आम्ही तुम्हाला देणार आहोत, त्या संपूर्ण कसपटे वस्तीला ही जागा देणार आहोत. तर तुम्ही ते देण्याचं आम्हाला वचन दिलं आहे आणि तुम्ही ज्यापर्यंत म्हणतात ना, प्राण जाय पर वचन न जाय, त्याप्रमाणे तुम्ही तुमचं वाक्य, तुम्ही तुमचं बोलणं सार्थकी लावावं, हीच आमची प्रार्थना.
काय वाटतं आपल्याला, हे जे आंदोलन चालू आहे संदीपांना कसपटे आणि सर्वांचं या ठिकाणी एक असणाऱ्या ज्वलंत प्रश्नासाठी आणि ज्येष्ठ नागरिकांचे या भागातील विविध लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते या भूखंडावर बरेचसे अवलंबून आहेत, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार, मी सचिन लाले, मी संस्कृती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा चेअरमन आहे. आणि तुम्ही आता विचारलं काय वाटतंय, तर अत्यंत वाईट वाटतंय आणि अण्णाचे आभार मानण्यासाठी मी इथं आलो आहे, कारण आमच्या बाजूनं ते इथं बसलेले आहेत. खरं तर आज तुम्ही पाहिलं असेल, नगरसेवक, राजकारणी यांना सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाची काही पडलेली नाही आहे, पण आमच्या भागात अण्णा एकमेव असं व्यक्तिमत्व आहे जे सगळ्यात पहिले सर्वसामान्याला प्राधान्य देतात आणि मग त्यांचा व्यवसाय, इतर ज्या काही गोष्टी असतील त्याच्यासाठी. आता ह्या भागात मी गेले 15-20 वर्ष राहतोय. आता तुम्ही इथून जर बघितलं किंवा PMRDचा कोणी जरी माणूस आला आणि त्यांनी जर बघितलं तर पूर्ण परिसरात एकही गार्डन नाही आहे, एकही विरंगुळा केंद्र नाही किंवा पोरांना खेळायला मैदान नाही. सोसायटीमध्ये FSI वाढवल्यामुळे सोसायटीमध्ये पार्किंगच्या शिवाय दुसऱ्या कशाला जागाच नाही आता. तर एवढं असताना एवढा चांगला भूखंड शेतकऱ्यांनी स्वखुशीने सरकारला दिलेला असताना जर सरकार इथं पण व्यवसाय, PMRD जर इथं पण व्यवसाय करायचा विचार करत असेल तर ही अत्यंत खेदाची बाब आहे. सरकार मायबाप असतं, त्यांनी सगळ्यांचा विचार करून जे लोकांच्या फायद्याचे ते कामं करायला पाहिजे, बिल्डरांच्या फायद्याचे नाही करायला पाहिजे. आणि शेवटी आम्हीच या लोकांना निवडून दिले.
अण्णांचं तर तीव्र आंदोलन या ठिकाणी चालूच आहे, पण जर समजा या गेंड्याच्या कातड्याच्या असणाऱ्या प्रशासनाने किंवा पीएमआरडीने जर समजा याच्यावर काही विचारच केला नाही आंदोलन करून सुद्धा, तर सोसायटीचे चेअरमन या नात्याने आपली भूमिका आणि विविध सोसायट्यांची काय असेल?
कायदेशीर मार्गाने जे काही होऊ शकतं, लोकशाही मार्गाने जेवढं काही तीव्र आंदोलन करता येतील ते आम्ही आंदोलन करू. परत आता इलेक्शन येणार आहे, त्यावेळेस ज्यावेळेस सरकार आमच्या याच्यात येईल सोसायट्यामध्ये, त्यावेळेस आम्ही त्यावेळेस पण सरकारला विचारू, पीएमआरडीला विचारू. कायदेशीर मार्गाने जे जे काही शक्य आहे ते सगळे मार्ग आम्ही करतो.
आपल्याबरोबर निकुम मॅडम आहेत, त्याही ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभासद आहेत आणि त्यांना या मागणीविषयी काय वाटतं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, अण्णा जे उपोषण करतायत त्यांची असणारी तळमळ आणि तुमच्या ज्येष्ठ नागरिक संघाला जे काही हानी पोहोचत आहे त्याबद्दल काय वाटतंय?
आम्हाला अतिशय दुःख होत आहे की ह्या पीएमआरडीने जो आता हा परवापासून घाट घातला आहे तो आम्हाला अजिबात पसंत नाही. अण्णा आमच्यासाठी रात्रंदिवस झटत आहे आणि अण्णांनी वारंवार आमच्यासाठी आणि आमच्या मुलांसाठी, नातवांसाठी जे गार्डन अपेक्षित आहे ते गार्डन आणि खेळाच्या मैदानासाठी जी जागा अपेक्षित त्यांनी मान्य केलेली आहे ती हे बिल्डर जे आहेत ते त्यासाठी आपल्या म्हणजे विरोध करत आहेत किंवा ते ते जमीन घशात घालू पाहत आहेत. ते काही आम्हाला आवडत नाही. आम्ही अण्णांच्या सोबत आहोत, रस्त्यावर येऊ आणि त्या उपोषणाला त्यांच्या सोबत राहू आणि वाटेल ते जे काही विरोध करण्यासाठी जे काही पवित्रा घ्यावा लागेल तो आम्ही नेहमी तयार राहू आणि आम्हाला आमची जागा मिळालीच पाहिजे. एवढ्या 2 किलोमीटरमध्ये आमच्यासाठी खेळाचे मैदान नाही, आमच्यावर अन्याय होत आहे. त्यामुळे आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनी यासाठी आम्ही रात्रंदिवस अण्णांच्या पाठीमागे उभे राहू आणि हा त्यांचा जो घाट आहे तो आम्ही परतवून लावू.
उपोषण चालू आहे. खरोखर पीएमआरडीने जो काही इथला भूखंड आहे या भूखंडावरील काही भाग त्यांनी खाजगी जो काही विकसक आहे, जो बिल्डर्स आहे, त्याच्या घशामध्ये घालण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि हो, हा जो प्रकार चालू आहे याला निश्चित या भागाचे नगरसेवक आरतीताई असतील किंवा अण्णांचं उपोषण चालू आहे अण्णा असतील, हे सर्वच मिळून या भागाचे सर्व नगरसेवक या विषयाला हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत. आता आपण तो थांबूया, तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Kaspate वस्ती, वाकड.